का पवार साहेब सुद्धा व्यक्ती नाही, ते एक विचार आहेत, ते रिटायर कदापि होऊ शकत नाही. त्या विचाराने चालणारे सगळे नेते आणि तुम्ही सगळे आपण आहोत. त्या विचारांच्या सोबत आपल्याला राहायचंय. आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये तेरा तारखेला तुतारी वाजवणारा माणूस घरोघर चिन्ह पोचवायचंय. मी या ठिकाणी माझ्या भाषणाला स्वल्पविराम देऊन ठेवतो. तुतारी वाजवणारा माणूस आपल्याला विजयी करायचा आहे. सगळ्यांनी आपल्या पाहुण्या रावळ्यांना सांगा, मित्रमंडळींना सांगा, स्वतः उमेदवार समजून त्या ठिकाणी आपलं काम चालू ठेवा, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. आणि आपल्या डॉक्टर अमोल कोल्हेंना पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने लोकसभेत पाठवायचंय. पवार साहेबांच्या, उद्धव ठाकरेंचे, राहुल गांधींचे हात बळकट करायचे आहेत, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
धन्यवाद. ज्यांच्या आगमनासाठी आपण सर्वजण उत्सुक आहोत, महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे जाणते राजे म्हणून ज्यांना संबोधलं जातं, शेतकऱ्यांचे कैवारी आणि शेतकऱ्यांच्या हितावह संपूर्ण देशाला प्रगतीपथावर नेऊन ठेवणारे आपल्या सर्वांचे लाडके नामदार आणि देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब. साहेबांचं आगमन आणि साहेबांचं स्वागत एकदा जोरदार टाळ्यांमध्ये आपण करूयात.
हा खंदा राष्ट्रवादी निधड्या छातीचा, शूरपुत्र हा भारत मातेचा.
साहेबांचं आगमन होत आहे.
महाराष्ट्राची एक तळपती शक्तिशाली तलवार शरद पवार, शरद पवार. सेवा देशाची करणे हे उंच ध्येय
महाराष्ट्राचे जाणते राजे
कष्ट करून जनजीवन हे केले समृद्धीचे. जेव्हा जेव्हा देशावरती संकट आले घोर, शक्तिशाली या धरवीराने केला प्रतिकार. संकटातही महाराष्ट्राचा कणकण हा आधार.
शरदचंद्रजी पवार साहेबांचा.
मित्रांचा हा मित्र तसा वैऱ्याचा कट्टर वैरी, एका परतंत्राचे वादळ वादविहारक भैरी. संरक्षक हा भारत भूचा होतो कठीण प्रसंगी, स्वतंत्र वृत्ती स्वतंत्र बाणा सदैव वाणी अंगी. विश्वासाने जनता करते त्याचा जय जयकार. शरद पवार, शरद पवार.
हॅलो, बाकीचे कार्यकर्ते समोर या, स्टेजवर येऊ नका. बाकीचे कार्यकर्ते बाजूला या. साहेबांबरोबर फक्त साहेब आणि त्यांच्या अंगरक्षक येतील, बाकीचे कार्यकर्ते बाजूला या.
काम करायचा सच्चा मित्र जीवाचा, भेदभाव न मनात याच्या गरीब श्रीमंताचा.
हॅलो, कार्यकर्त्यांना विनंती, पुढे येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. पाठीमागे बरेच उभे आहेत, त्यांना पुढे विनंती. साहेबांच्या शुभ हस्ते लगेच छत्रपती शिवरायांचं पूजन आणि स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं प्रतिमा पूजन होईल. मी आदरणीय साहेबांना विनंती करतो, प्रथमतः आपण छत्रपती शिवरायांचं पूजन आणि स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं पूजन करायचंय. सर्व कार्यकर्त्यांना विनंती, कृपया पुढे येऊन स्थानापन्न व्हायचंय. सर्व कार्यकर्त्यांना विनंती, उन्हात न राहता पुढे स्थानापन्न व्हावं.
मी गणेश डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना विनंती कर. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी आदरणीय बबनरावजी थोरात साहेब हे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून पुष्पमालिका अर्पण करतायत.
जय शिवाजी. छत्रपती शिवरायांचं प्रतिमा पूजन, त्याचबरोबर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं प्रतिमा पूजन आपण.